कमळाच्या मदतीने निवडून आलेले शरद लाड यांची सांगली जिल्हा परिषदेच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. तर निष्ठावंतांना डावलून भाजप प्रेमींना संधी दिल्यानं राष्ट्रवादीमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. जिल्ह्याच्या मिनी मंत्रालयाची निवडणूक मागील आठवड्यात झाली. त्यात भाजपनं एक हाती सत्ता आणण्यापर्यंत मजल देखील मारली. जिल्ह्यात अनेक दिग्गजांचे बालेकिल्ले या निवडणुकीत गार पडले. त्यात जिल्ह्याचे नेते म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर पतंगराव कदम यांच्या मतदारसंघात या निवडणुकीत बॅकफुटावर गेले आहेत. त्यात पलूस कडेगाव मतदारसंघात क्रांती समूहाचे अरुण लाड आणि भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा यांनी एकत्र येऊन कदम घराण्याला टक्कर देण्याचं आव्हान स्वीकारलं होतं. संपूर्ण जिल्ह्यात राष्ट्रवादी आणि भाजप अशी युती कुठेच नव्हती. जिल्ह्यात सर्वत्र भाजप विरुद्ध दोन्ही काँग्रेस अशी निवडणूक होती. पण कदम घराणेशाही संपवण्यासाठी अण्णा आणि बाबांनी विडा उचलला होता. त्यात पलूसमध्ये पतंगरावांचे जावई महेंद्रआप्पा लाड यांच्याविरुद्ध युतीचे शरद लाड अशी लाड विरुद्ध लाड थेट निवडणूक होती. पण युतीने अनेक आश्वासनाचे राजकारण करत शरद लाड अखेर विजयी झाले. अण्णा आणि बाबांनी या मतदारसंघात काँग्रेसचा अनेक दशकांपासून बालेकिल्ल्याचा सुपडा साफ केला. त्यात बाबांनी या मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीत आपल्या पुढच्या विधानसभेची जोरदार तयारी करून ठेवली. पण त्याही पलीकडे आज कमळाबाईचे राजकारण गेलेले दिसून आहे. आज जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादीच्या शरद लाड यांना जिल्हा परिषद गटनेतेपदी ही निवड करण्यात आली आहे. पण सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना मागे सोडून राष्ट्रवादीने शरद लाड यांनी जिल्हा परिषद गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात भाजपने मदतचा तीव्र पडसाद उमटताना दिसून येत आहे. यापुढेही जाऊन कमळाच्या साथीला राष्ट्रवादीच्या काट्यांची साथ असं सर्व नाराज कार्यकर्त्यातून बोललं जात आहे. यावरून असं स्पष्ट होत आहे की भाजपच्या दावणीला राष्ट्रवादी पक्ष बांधला गेला आहे.